कोणत्याही शस्त्रक्रियेशिवाय मणक्यांच्या विविध विकारांवर प्रभावी उपचार करणाऱ्या A N S S I म्हणजेच अन्सी वेलनेस क्लिनिकची ख्याती देशभर पसरली आहे. या क्लिनिकच्या अठराव्या शाखेला कोल्हापुरातील असेंब्ली रोडवरील I D B I बँकेसमोरील स्क्वेअर नाईन अपार्टमेंटमध्ये सुरुवात झाली. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या हॉस्पिटलच्या रुग्णसेवेला सुरुवात झाली.
गेल्या काही वर्षांमध्ये मणक्याच्या विकाराचं प्रमाण वाढलंय. विशेषतः शेतकरी आणि कामगार वर्गामध्ये मणक्याचे विकार मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. मणक्याच्या विकारांवर ऑपरेशन करण्यासाठी प्रचंड खर्च आणि वेळ जातो. या पार्श्वभूमीवर American non surgical spine institute म्हणजेच अन्सी वेलनेस क्लिनिकनं स्पायनल डिकॉम्प्रेशन थेरपी विकसित केली आहे. या उपचार पद्धतीमध्ये मणक्याच्या डिस्कवरील दाब कमी होऊन शरीराची नैसर्गिक उपचार क्षमता वाढते. त्यामुळं शस्त्रक्रिया, औषधं किंवा इंजेक्शनशिवाय ही व्याधी दूर होते. कोल्हापुरात अन्सी वेलनेसचं अठरावं क्लिनिक सुरू झालंय. असेंबली रोडवरील सुनंदा I V F fertility क्लिनिकजवळील square nine बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावर या क्लिनिकचा शुभारंभ माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, आयकर उपायुक्त डॉक्टर जगदीश जगताप, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांच्या उपस्थितीत झाला. अन्सी वेलनेसचे संस्थापक दिनेश दळवी यांनी क्लिनिकच्या उपचार पद्धतीबद्दल माहिती दिली. शस्त्रक्रिया टाळून मणक्यावरील उपचार करणारी ही पद्धत आजवर सात हजाराहून अधिक रुग्णांसाठी नवसंजीवनी देणारी ठरल्याचं ते म्हणाले. यावेळी संचालक मयूर गाजरे, फिजिशियन डॉक्टर पवन जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.